राम राम शेतकरी मित्रांनो, आपला काही भाग कापूस हा जास्त प्रमाणात वाढ झालेली आहे, तर त्याच्यामुळे काही नवीन अजून पाहायला भेटते. आता आपण ह्या गडफांदीचं शेंडा कट केलेला होता, त्यालाही बोंडे बघा कसे आहेत, चांगल्या प्रकारे लागत आहेत आणि लागतात, त्यात काही शंका नाही आहे. आता बघा याचा शेंडा कट केलेला नव्हता, त्याचे बोंडेही बघू शकताय तुम्ही, छोटे छोटे आहेत. शेंडा कट केला तर ते परिपक्व होतात आणि नाही केलं तर ते <clears throat> वजन मा वजनात कमी पडतात. आता हे जास्त उदाहरण आहे, शेंडा कधीचा कट केलेला आहे बघा. त्याच्यानंतर याचेच बोंड बघा किती मोठे आहेत. तर जसं आपण मेन याचे हे तर तसेच आहेत. आता दुसरा प्रकार असा उघड झाला आपल्या याच्यात की ज्या वेळेला खा फक्त गड फांदी ही खालती असते, वर राहत नाही, फळफांद्या लागल्या लागत जातात. त्याच्यानंतर आपण अजून शेंडा कट केला मेन झाडाच्या, या फळफांद्या आहेत, ही पण फळफांदी आहे. आता इथं गडफांदी पण निघून गेलेली आहे, बघू शकतायत. ज्या जागेवरून फळफांदी निघाली त्याच जागेला गडफांदीसुद्धा निघालेली आहे. आता ह्या फळफांदीचे बी बघा, त्याच्याच बाजूला एक त्या ज्याला ही गडफांदी आहे. गडफांदी म्हणजे वर गेल्यानंतर पाणी लागते आणि त्याला दुसरी फळफांदी लागते. हे बघा, तर हा प्रकार भरपूर झाडांवर दिसतोय मला. काही हा भाग थोडा वाढ झालेली आहे बघा, इथं तेच कंडिशन आहे. हे गडफांदी आता हे तर काही कट करू शकत नाही आपण, कारण आपण आता <clears throat> आपला कापूस वेचणी सुरू झालेला आहे. एक वे वेचणी झाली, आता दुसरी वेचणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मोठं वेगळंच निसर्गानं हे करून दिलेलं आहे. याच्यात आपला एक हे नाही राहत, निसर्गाच्या हातात येते आणि पूर्ण नैसर्गिक पद्धतीने आपण जमिनीतून उपाययोजना केलेली आहे. थोडं रासायनिक टाकलेलं आहे, हे पण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर काही भाग वाढ झालेली आहे.
या आजच्या कंडिशनमध्ये हा कापूस असा आहे. पण विशेष म्हणजे गडफांदी निघाल्यानंतर फळफांद्या लागतात, पण शेंडा कट केल्यानंतर अजून त्याला वरती गडफांदी लागते, हे एक विशेष वाटलं. बाकी कापूस ठीक आहे, इतका पाऊस पडूनसुद्धा.